इकडं वडीत आहे ना. नारळ आहे का?
नारळ दे.
कोणा सत्कार रे सत्कार.
चेष्टा चेष्टा करा आणलं का? आलं वाटतं जाऊ माघार मी.
नाही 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 गपकी टाळकी आहे.
हा तीनशे बोर घेऊन दिले आतापर्यंत लोकांना, एक फेल नाही गेला.
एक पण पाणी नाही लागलं.
अरे फेल म्हणजे वाया नाही गेला. इंग्लिश शिक गुबडा.
कोणाला दोन इंची, कोणाला तीन इंची, दीड इंचीच्या खाली ती एकदा बी नाही.
ही नानाचं चुकलं ह्याला इथं आणून.
ए तोंड पण ठेव ना गाबडे.
बघू नारळ इकडे चल.
यायचं बावळाट.
लक्ष नाही त्याच.
काय करताय ते
इथं जवळपास कुठं बोर आहे? आवाज येतोय माझ्या कानात सगळा.
काय
हा सप म्हणा जवळ अजून जोर बोर कुठे?
वाचतोय? लांब तिकडे बघा एक.
त्या डीपीच्या पलीकडे का?
हा डीपीच्या पलीकडे पार. ओ
ना ना
इथं बोर घ्या तुम्ही, दोनशे फूट पाणी लागेल आणि तुम्ही फक्त चारशे घ्या, तुमचं पाणी कधी निघणारच नाही.
अहो तुम्ही बांधाच्या खाली उतरले.
ही वावर नाही आपलं.
रस्त्यावर? मग
वावर तुमचं नाही.
नाही.
इथं लय पाणी, सांगू नका कोणाला, नाही तर शेजारची तर तुमच्या शेजारी बोर घेईन
ते पाणी आमच्या रानातनं झालं असं ना असं.
असं ना. तो तो सब काय एका जागेवर असतात का असे? जसं रस्ते असते छोटे छोटे तसे आहे जमिनीच्या आतून असे सप असते पाण्याचे.
काय सांगता?
हा
शोधा शोधा शोधा.
हा वर चढा, वर चढा. हा इकडं इथून इकडंच काय असून ती.
वाचतंय का? अहो नारळातलं नाही, जमिनीतलं पाणी वाचतंय का?
पा ये अहो ती जाणवतोय मला, फिरवतोय ती.
इकडं फिरवीन ना, इकडं इकडं इकडं
पण येतं का पानं?
स्ट्रॉंग आहे.
दिसतंय ती.
अयो अयो
शांत बसा, शांत बसा. खळखळ आवाज यायला लागलाय मला.
अयो.
मोबाईल वाजतोय माझा.
ह्याला ह्याला हाकलून द्या बरं पहिलं.
टरमळ.
या नानाला सांगितलं होतं या तारा बाजूला काढा, बघितलं का ती तारातून चाललंय आता.
हो शांत बसाव, किती डिस्टर्ब आहे इथं.
अरे पाण्याचा आवाज येत नाही तर तोंड बंद ठेव ना तुझा.
गबास, बोलू नका एक शब्द पण.
शिकवा मला काय करायचं काय नाही.
कळतं का पण त्यांना का आणलं नसतं?
हे इथं आवाज यायला लागलाय, सुंग आवाज यायला लागलाय.
सुम आवाज येतोय का?
हा
अहो वर ही बघितलं काय चाललंय, लाईट गेली वरून.
चुईंग थोडा ताराचा आवाज येत आहे का?
मेन लाईट आहे काही
हा.
मामा त्यांना काहीच येत नाही वाटत.
तुमचं वावर कुठं रे? मला याचा एकदा बाउंड्री दाखवा. तुम्ही इतकं डिस्टर्ब केलंय.
तो का ते दिसतंय का? तो का तो लिंब, तो का ती काढला लिंब, ही काढला लिंब, ही सगळं आपलंच आहे.
हा हा
ही लिंब दिसते, ही सगळं आपलंच आहे.
असं अहो हे आधी सांगायचं असतं तुम्ही.
तुम्ही विचाराय पाहिजे.
तुम्ही आले की शिरला त्याच्या वावरात, म्हणलं आम्ही काय करायचं.
त्याच्या वावरात सब किती मोठा आहे तुम्हाला काय माहिती? ती जर त्याला कळलं ना तुम्हाला तो कसाच करून देणार नाही.
अहो त्याच्या वावराचं आम्हाला काय करायचंय? तुम्ही दुसऱ्यांच्या बायकांना का दाखवा आम्हाला? तुम्ही पाणी दाखवा.
आता एक शब्द बोलायचं नाही कोणी.
हा.
अरे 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 अरे
अहो तुम्ही कशाला पळताय?
अरे पळाला काय पानाडी?
मी बघतोय, मला ती वडतंय तसं.
पाणी आलंय, कायला मरती तू, तोंड बंद ठेव ना.
हा, एक काम कर, तू इथं बस तवा घेऊन, आणि तव्यावर नारळ ठेव. डोक्यावर नाही रे, तव्यावर नारळ ठेव
मग
त्या भाऊजींना काही कळतच नाही.
आणि त्याच्यावर बस, त्या नारळावर बस. मी पाणी बघतो.
कशाला आणलं काय माहित.
चप्पल काढ ना खेकडे.
मनाने काय पाय कसलं हो हे.
हे नानाच चुकलं याला इकडे आणून. कायला काढलं इकडे तिकडे घराच्या बाहेर.
तव्यावर बस, बस तव्यावर. तू आपाप गोल गोल फिरणार.
ह्यो सांड फिरायचा का त्या तव्यावर?
बोल नका. तव्यावर दोन पाय दे ना भाऊ, त्या नारळावर दोन पाय दे.
तव्यावर दिल्यात ना.
नारळ पाहिजे कसं बसतील ते?
मग मला कळत ना कुठं किती पाणी ती, किती इंची पाणी ती.
अबे नाना बसला होता म्हण का?
एक मिनिट बोलू नका कोणी. हे बघा, हे बघा, सुरुवात झाली त्याची. हो का, माया माझ्याकडे वाढायला लागलं त्याला.
अहो हाताने फिरतील ते.
हो का, इथं इथं एक इंची पाणी तुम्हाला.
मग हे इकडं कसं काय फिरतय?
हा,
ती मी ज्या बाजूला फिरतोय ती फिरतोय बरोबर.
असं आहे काय?
हा, हे दगड आणा इथं, इथं एक इंची पाणी माझ्या पायापाशी.
दगड ठेव, दगड ठेव. एकच इंची आहे वय.
एक इंच थांबा ना,
पाणी आहे ना नाना तर लय अवघड आहे.
इथं दोन इंची. हो का, इथं
ना
पाणी वाढतंय बरं का, पाणी वाढतंय इथं जवळपास. थांबा, त्याला फिरवतंय गरगर. तो काय
अहो पकडा त्यांना, पडतील.
इथं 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 हो का, इथं तुम्हाला तीन इंची पाणी पडलं. इतके सप आहे तिथं, सगळ्यांचा साठा इथं आहे.
पण मी काय म्हणतोय, तुम्ही तिकडे हे हे इकडे फिरतोय, पाणी नेमकं आहे कुठं?
पाणी माझ्यापाशी, ती फक्त एक पॉइंट आहे, ती तुम्हाला ती डायरेक्शन दाखवायला एक पॉइंट आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
पाणी माझ्यापाशी, मी जिथं फिरणार ना असं पाणी खड्डा तुम्हाला असं सप येते असे.
आता तिथं गाडी कशी लागणार? हे बघितलं का तार तुमच्या डोक्यावर डायरेक्ट.
ते तुमचा प्रॉब्लेम आहे, ते तुम्ही सॉर्ट आउट करायचं.
हे बघितलं का नाना कसं पॉईंट दाखवतंय?
अरे खांब काढून टाकू आपण त्यो.
कसा खांब मेन लाईन आहे तिथं, गाडी तरी लागेल का बघा, ॲक्युरेट तार वर आली.
अहो लाईटीचं काम आहे.
ते एक काम करा, तुम्हाला तीन इंची पाणी लावून यायचं असलं तर इथं बोर घ्यावं लागेल, नाही तर दुसऱ्या जागा एक इंची सुद्धा पाणी लागेल, पण त्याला गॅरंटी नाही.
एक इंचीने काय व्हायचंय?
तीन तीन इंची पाणी लाग पाहिजे.
असं गाडी तिकडे उभी करून तिरका बोर हाणला तर जमन का?
ते तुम्ही कसं करा, तेवढे पुरता वायरमॅनला तुम्ही दोन पैसे जास्त द्या.
बोरला पैसे द्यायचे होय.
तू गपना, तू गपना, मध्ये कशाला बोलतो तू?
हे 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 मॅनर्स आहे का त्याला?
हा
ही नाना तर मी म्हणलं ना चुकतोय, किती वेळा चुकत आहे.
हे बघा, आता आता तुम्हाला पाणी सांगितलेलं आहे, याच्यानंतर पॉईंट जर सांगायचे असतील मला तुम्हाला पैसे द्यावे लागतील, नाही तो मी चाललो आले वाटाने.
हा
असं कस काय?
नाही नाही नाही, राहू दे राहू दे. ए इथं इथं दगड दगड ठेव, दगड ठेव, इथं
दगड ठेव
मी मी तो बरा इथं
दगड ठेव. अरे तू काय दोन दिवस उभा राहणार आहे का गाडी येईपर्यंत?
तू बरोबर काय,
आणू तो दगड
हा तो दगड उचलून आणा, तोच आणा, कारण तुम्हाला तीन इंची पाणी पाहिजे असलं ते इथं आहे.
आणखी तीन इंची पाणी म्हणजे असं खळखळ आहे का एकदम?
विषयच नाही.
कुठं ठेवायचा?
मी
येऊ इथं.
किती दिवस चालत ती?
सांगितलेलं एक, जितक्या माणसांना फोन करून विचारा तुम्ही, एक तरी फेल गेलाय का?
काय सांगता? आईला म्हणजे पाणी पक्क लागतेच म्हणायचं.
चला आता तुम्ही ना मला मला जायची सोय, मला फोन यायला लागलेली ते.
किती दिवस चलन पाणी ते?
चला
ना ना
मामा नक्की असेल का पाणी इथं?
हा येडी का ले स्ट्रॉंग पानाडी आहे त्यो.
मला नाही भरोसा त्यांच्यावर.
अगं तुझा तुझ्या नवऱ्यावर बी भरावसा नाही, तुझी काय गॅरंटी आहे?
काय बोलत आहे हे? काही आपण चांगलं सांगायला गेलो का मग?
घातली घातली का माझी इज्जत इथं लगेच?
नाही नाही
तुम्हाला तेवढंच लागतं का हो? त्याला नीट बघा ना तुम्ही, माझ्याकडेच काय दरवेळेस येत आहे बरं?
हा नाही तर
त्याचं चुकतं दिसत नाही का?
मी नाही काय केलं.
अरे त्यो गारा गारा फिरला म्हणून पाणी लागले. ले सोन्यासारखं पोरग आहे माझं.
घ्या घ्या तुम्ही, राहू दे त्याला.
पाहिलं ना
बरं चालतंय, उद्याच बोर घेऊन टाकू इथं बरं का.
दगड थोडा पलीकडे घेऊ का?
का रे तुझे यायचं बावळट, आता दुसरा आपल्या वावरात बोर घेईन का?
दुसऱ्याने घेतले हो.
आईले खरंच राव, हे फायद्याचं आहे का तोट्याचं तेच कळना मला अजून.
अहो ना ना अजून एक पॉईंट बघत होता ना आपल्याला.
ऐका माझं ऐका, तुम्ही जी खून केलेली तिथं त्याच्या शेंदूर देवासारखं ठेवा, नाही तर तुम्ही दुसऱ्याच कामाला वापरितान.
नाही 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 नाही
हा आणि तेवढं माझी फी सोडा लागेल.
काय ठेवायचं ते?
चला
ती बाटली तुमच्यावरच असते का पाण्याची?
ठीक आहे.
हा
मी कोणाच्या घरची पाणी काय एक अन्नाचा कण सुद्धा घेत नाही. माझं बॉटल माझ्या घरून आणलेलं असतं, कारण की जर कोणी काय खायला घातलं तर माझी शक्ती निघून जाती.
हा
असं बी असतंय.
मग पैसे कशाला घेता आमचं?
पैसे ही काय ही काय वाऱ्यावर चालती का?
मग शक्ती जाईन ना.
वारे चलती कधी? ह्याला एक अक्कल नाही डियांगड्याला. हा काय विचारतो नाही ते.
पैसे सोडा, पैसे पैसे द्या मला. चला हा, जर तीन इंचित कमी वाढलं तर आलेले पैसे माझ्या घरी येऊन माघारी घ्या, पण पाणी
हे सोड रे पैसे त्यांना.
नाही दिले हो.
तुम्ही बोर तिथंच घ्या.
आणि तुम्ही गरज सोडून गेले हो.
मग आम्ही कुठं जायचं पाहायला?
ह्याला ते बरं हाकलून तुम्ही पहिलं
अरे तुझ्या आईला तुझे
अहो बरोबर बोलले मामा ते.
पैसे सोडा. चला
सोडले. स्कॅनर द्या.
काय डायरेक्ट डिजिटल आलंय सगळं.
हजार रुपये सोडायचे मला.
ना ना
मामा एवढे हजार रुपये?
काय
अहो तुम्हाला ड्रेस करतो पान लागले अहो.
हा अंगठी करू अंगठी.
ते पाणी लागल्याच विषय वेगळा, तुम्ही अर्ध्या तोळ्याची अंगठीची बोली केलेली मला.
तुम्हाला एक ग्रॅमची अंगठी करतो.
सोडा.
मग पैसे काय देताय मामा? आ- अंगठी करायची तर मग.
आता गपरे, फुकाट नसतंय भेटत काय.
या बायकांनी काय मध्ये बोललंच पाहिजे का?
आले
आले हे तुमचा तुमचा आणि ती मी सांगितलं करा तुम्ही तेवढं. आणि त्या बोरच्यात पाणी लागलं तर सवासण्या घालायच्या,
हा हा हा
ना ना
माणसं जेवायला बोलवायची.
हा
ना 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 ना
निवद याला पहिल्या गोष्ट निवद येऊ खाईने ध्यान ठेवायला.
नाही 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 ते नाही ते
त्याला घराच्या बाहेरच नाही काढत आता.
ना ना हजार रुपये माझे.
अरे काय बाप तुझाच आहे ना का दुसऱ्याचा आहे? मारायला लागला हजार रुपयासाठी. घेतो पैसे, उद्या बोरला दहा पंधरा हजार घालवायच्या आधीच.
तू ह्याच्याकडून घ्या.
आणि ते सवासणी आणि ते कोण करणार आहे?
अगं आपणच करायचं, आपला बोर आहे म्हणले आपल्यालाच करायला लागतंय.
आणि ते मी एकटीच करत बसू का?
दादा वहिनीला कामच नाही, डोकंच कमी.
नाही मी पोळ्या लाटतो, मी बायांना हळदी कुकू लावतो बस.
ना ना तुम्हाला आवड आहे, तुम्हीच करा ती.
हा
हा माझ्याकडून नाही होणार एवढं. चालले मी घरी.
ना ना दादा मरू द्या यांना.
हा <laughs> तूच माझा खरा पोरगा.
आपलं बघा ना, द्या ना हजार रुपये.
मरायला लागला का पैशासाठी पार? हा हिला पोराला खरं म्हणणं सुद्धा चुकीचं आहे राव. गांधारलेवानी करतय नुसतं.